तर नव्या सरकारच्या शपथविधीसाठी अवघे 24 तास बाकी आहेत. मात्र मंत्रिपदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. महाराष्ट्रामध्ये कोणत्या विभागातून कुणाला मंत्रिपद मिळू शकतं याचा आढावा आता आपण घेणार आहोत. तर सर्वात आधी जाऊयात मुंबईमध्ये. मुंबईमध्ये काय चित्र सध्याचं आहे हे आपण पाहणार आहोत. मात्र त्याआधीची महत्त्वाची अपडेट सध्या आपण पाहू शकतोय. नव्या सरकारच्या शपथविधीसाठी अवघे 24 तास बाकी असल्याचं पाहायला मिळत आहे आणि मंत्रिमंडळात नेमकी कुणाला संधी मिळणार याची उत्सुकता आता सर्वांनाच लागली आहे. तर नेमकं ठाण्यामध्ये काय चित्र आहे हे जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, ठाण्यामध्ये सध्याची काय परिस्थिती, कुणाला नेमकी मंत्रिमंडळामध्ये संधी मिळू शकते?
नक्कीच गौरी, उद्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा जो आहे तो पार पडणार आहे. मात्र या राज्य सरकारमध्ये नेमके मंत्रीपद कोणाला मिळते याची चर्चा जी आहे ती आता सध्या तरी रंगू लागलेली आहे. त्यामुळे संभाव्य मंत्र्यांची नावं जी आहेत ती समोर आलेली पाहायला मिळत आहेत. त्यातच eknath shinde यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 4 मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्यामधलं ठाणे शहराचा जर विचार केला तर ओवळा माजिवड्यातनं शिंदेंच्या शिवसेनेतनं चौथ्यांदा निवडून आलेले प्रताप सरनाईक यांचं नाव जे आहे ते सर्वप्रथम चर्चेत आलेलं पाहायला मिळत आहे. eknath shinde यांचे प्रताप सरनाईक जे आहेत ते अत्यंत निकटवर्तीय असलेले पाहायला मिळत आहे. ज्यावेळेला eknath shinde यांनी बंडखोरी केली त्यावेळेला प्रताप सरनाईक हे eknath shinde यांच्या जोडीला होते. त्यांचा देखील मोठा वाटा जो आहे तो या संपूर्ण विधानसभा निवडणुकीत असलेला पाहायला मिळतोय. तर दुसरं मतदारसंघ म्हणजे मुरबाड विधानसभा मतदारसंघातनं किसन कथोरे जे चौथ्यांदा निवडून आलेले आहेत, जे भाजपचे आहेत, त्यांचे देखील devendra fadanvis यांच्यासोबतचे संबंध जे आहेत ते चांगले आहेत, त्यामुळे त्यांना देखील मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तर तिसरं म्हणजे पालघरमधनं राजेंद्र गावित यांना जे आहे ते मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. खरं तर शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करून राजेंद्र गावित जे आहेत ते चौथ्यांदा ही निवडणूक जे आहेत ते जिंकलेले आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे devendra fadanvis यांचे अत्यंत खास आणि जवळचे असलेले भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांचं देखील नाव जे आहे ते चर्चेत असलेलं पाहायला मिळत आहेत. डोंबिवलीमधनं चौथ्यांदा चव्हाण जे आहेत ते निवडणूक जे आहे ते लढवत आलेले पाहायला मिळत आहे. संपूर्ण विधानसभेची धुरा जी आहे ती रवींद्र चव्हाण यांनी हातात घेतलेली होती. प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक दौऱ्यामध्ये रवींद्र चव्हाण हे devendra fadanvis यांच्यासोबत पाहायला मिळाले, त्यामुळे यांचं देखील नाव चर्चेत आहे. त्यामुळे आता ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 4 मंत्रिपद मिळण्याची शक्यता असताना आणखीन काही मंत्रिपद मिळत आहेत का किंवा आणखीन कोणाची वर्णी लागते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गौरी.
हो, नक्कीच निकेश, नेमकी कुणाला संधी मिळते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.